आप देख रहे हैं मुंबई अब तक, देश की आवाज।
मुंबई मस्जिदों से भोंगा उतारने के मामले में कांग्रेस नेता अली सैयद और पूर्व नगर सेवक नितिन सलाग्रे की पुलिस अधिकारियों से महत्वपूर्ण बैठक। पिछले कई दिनों से मुंबई में मस्जिदों से लाउडस्पीकर भोंगा हटाने का मुद्दा जोरों पर है। यह विषय कोर्ट और मीडिया में भी चर्चा का केंद्र बना हुआ है। कोर्ट के निर्देशानुसार लाउडस्पीकर के उपयोग को लेकर कुछ दिशा निर्देश जारी किए गए हैं, जिनका उल्लंघन करने पर प्रशासन संबंधित व्यक्तियों पर कानूनी कार्रवाई कर सकता है। इसी संदर्भ में अंधेरी पूर्व के चकाला, कबीरनगर और सहार जैसे इलाकों की सभी मस्जिदों से भोंगे हटवाने के लिए विलेपार्ले पुलिस स्टेशन द्वारा मस्जिद कमेटियों पर दबाव बनाया गया। इस बीच कांग्रेस नेता अली सैयद ने सभी मस्जिद कमेटी के सदस्यों की एक बैठक बुलाई। उन्होंने ये बैठक स्थानीय पूर्व नगर सेवक नितिन सलाग्रे के नेतृत्व में आयोजित की। सभी कमेटी सदस्य विलेपार्ले पुलिस स्टेशन पहुंचे, जहां कांग्रेस पार्टी के पूर्व नगर सेवक नितिन सलाग्रे ने विलेपार्ले पुलिस स्टेशन के वरिष्ठ पुलिस निरीक्षक श्री चिमटे जी से सभी मस्जिद सदस्यों के साथ मुलाकात की। नितिन सलाग्रे ने वरिष्ठ पुलिस निरीक्षक से अनुरोध किया कि मस्जिद कमेटियां स्वयं लाउडस्पीकर का कनेक्शन डिस्कनेक्ट कर देंगी, लेकिन जब तक कोर्ट का अंतिम निर्णय नहीं आ जाता तब तक भोंगे नहीं हटाए जाएंगे, क्योंकि किसी भी अदालती आदेश में ये स्पष्ट रूप से नहीं कहा गया है कि मस्जिद के भोंगे उतारे जाएं। करीब 20 मिनट चली इस बैठक में नितिन सलाग्रे ने कई कानूनी बिंदु उठाए। चर्चा के अंत में यह निर्णय लिया गया कि सभी मस्जिदें लिखित रूप में ये देंगी कि वे लाउडस्पीकर का कनेक्शन स्वयं बंद करेगी और उसे दोबारा उपयोग में नहीं लाया जाएगा। इसके बदले में पुलिस भोंगा जबरन नहीं हटाएगी। इस पूरे घटनाक्रम में आपसी बातचीत, समझौते और कानूनी प्रक्रियाओं का पालन करते हुए एक मध्यस्थ समाधान निकाला गया। आइए देखिए इस मीटिंग की कुछ झलक।
टॉपिक क्या है कि जो मस्जिद है या मदरसा है या हिंदू देवालय है, क्रिश्चियन है या ये इनके ऊपर, मैं हिंदी में बोलता हूँ, थोड़ा हिंदी मेरी खराब है, उसके ऊपर जो भी लाउड स्पीकर लगेगा, सुप्रीम कोर्ट का जजमेंट मैं आपको बोल रहा हूँ, सुप्रीम कोर्ट में लिखा है कि उसमें परमिशन के बिना लाउड स्पीकर नहीं लगेगा, आवाज़ नहीं आएगा।
हाँ, कोई भी।
उसका डेसिमल फिक्स किया है और ये टाइम से लेके ये टाइम तक सुप्रीम कोर्ट ने बोला लगाने का ही नहीं, परमिशन के साथ में भी। मुद्दा आमचा साहेब असा, एक विनंती आपल्याला अशी आहे की ज्या ज्या मस्जिदवर किंवा मदरसा, व्हॉटेवर, आता आपण दोन्ही बोलूया, मस्जिद म्हटलं तर मदरसा म्हणून तुम्ही पकडा, त्याच्यावरती आत्ता जे लाऊडस्पीकर आहेत ते जे मस्जिद आहेत ते तुम्हाला अंडरटेकिंग घेऊन, जे मॅडमनी मला सांगितलं आहे ते जे आम्ही मागच्या मंगळवारी आम्ही तुमच्या कमिशनर जे आहेत देवेंद्र भारती यांच्या मिटिंगला मी पण होतो, त्यात त्यांनी जे सांगितलं ते तुम्हाला मी सांगतो की तुम्ही परवानगी मागा, परवानगी रिफ्यूज करायची का द्यायची ही जबाबदारी आमची आहे, आमच्या हातात तो हक्क आहे. आम्ही रिफ्यूज केली तर तुम्ही वाजवू शकणार नाही आणि आम्ही दिली तर तुम्हाला डेसिमलमध्येच वाजवावी लागेल. तर तेव्हा मॅडमनी पण हो म्हटलं आणि असलम शेख माजी मंत्री त्यांनी पण हो म्हटलं. आता मुद्दा असा आहे की ज्यांच्या ज्यांच्याकडे आता परमिशन नाही आहेत त्यांनी त्यांनी आपलं कनेक्शन कट करावं आणि तुमच्याकडे रायटिंग लिहून द्यावं उद्याच्या उद्या की आम्ही वाजवणार नाही, जर वाजवलं तर आमच्यावरती तुम्ही FIR घ्या, कायदेशीर कारवाई करा.
जे वरचे भोंगे आहेत ना ते काढा. तुमच्या मस्जिदीमध्ये काय स्पीकर ठेवा खाली, बॉक्स टाईप.
स्पीकर आहे तो.
डिस्कशन मी तुम्हाला तुमच्यावर आर्ग्युमेंट करत नाही की तुमचं बोलणं मी कापत नाहीये. त्या दिवशी जे आर्ग्युमेंट कमिशनर समोर झालं त्यात असा मुद्दा आला असलम शेखकडनं की साहेब, मैं कल उठ के मेरा पूरा मस्जिद जो है उसके ऊपर भोंगा लगाऊंगा, उसको वायरिंग नहीं लगाऊंगा और डेकोरेट करूंगा तो मुझे कोई कानून रोक नहीं सकता. तेव्हा ते काय बोलले की हमने क्या बोला की आपको साऊंड नहीं आना म्हणून.
साऊंड साऊंडसाठी ऑब्जेक्शन आहे ना, भोंग्याचा ऑब्जेक्शन नाही.
तर माझी अशी विनंती, म्हणजे मॅडमची अशी विनंती आपल्याला आहे की त्या गुरुवारी येत आहेत, त्या शुक्रवारी आपल्याला भेटतील, तोपर्यंत जबरदस्तीने काढायला लावू नका, खाली कनेक्शन डिस्कनेक्ट करा आणि त्यांच्याकडे लिहून घ्या अंडरटेकिंग, बस. त्यांनी हायकोर्टच्या किंवा सुप्रीम कोर्टच्या कुठच्याही ऑर्डरमध्ये, म्हणजे जे काय त्यांनी झालं, मी तुम्हाला म्हणजे तुम्ही मला शिकवणार काय मला असं काय नाही, जे त्या दिवशी डिस्कस झालं कुठच्याही ऑर्डरमध्ये लाऊडस्पीकर खाली उतरवा असं मेन्शन कुठेच नाहीये.
नाही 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 माझं हां. नाही, ठीक आहे, परंतु हे मदरसा आहे. मदरसा म्हणजे शैक्षणिक
मस्जिदीसाठी
पण लाऊडस्पीकर लावायलाच नाही त्यांनी सांगितलं ना रफिक, 2 मिनिट, अपने को आवाज साऊंड ही नाही करणार काय, खतम हो गया.
आहे. नाही, ठीक आहे.
हा बस.
साऊंड आम्ही तुम्हाला करत नाही. आम्ही म्हणजे काँग्रेस पक्षातर्फे मी आलो ऑफिशियली खासदारांकडनं, म्हणजे मुंबई अध्यक्ष बाजूला ऑफिशियल त्यांच्याकडे पदे खासदार देतात, त्यांचा एरिया हा लागतो. त्यांनी सांगितलं की विनंती करतो, एवढंच म्हणणं आहे की मी गुरुवारी येते, शुक्रवारी आपण सॉल्व्ह करू, कारण धारावीमध्ये सुद्धा एकही त्यांनी उतरून दिला नाही.
मला माहिती आहे हो.
त्यांनी सांगितलं आम्ही डिस्कनेक्ट करतो कनेक्शन आणि विनंती करतो की एक ॲफिडेव्हिट द्या किंवा तुम्ही रायटिंगमध्ये लिहून द्या की आम्ही कुठच्या प्रकारे भोंगा वाजवणार नाही, वाजवला तुमच्या कायदा जो तुम्ही आता वाजून दाखवला साहेबांनी या या कलमातर्फे आम्ही आमच्यावरती FIR घेतला जाईल म्हणून. एवढी विनंती फक्त आमची मान्य करा, बाकी काय नाही. कारण कुठच्याच ऑर्डरमध्ये भोंगा खाली उतरवा असं लिहिलंच नाही कुठच्या, हायकोर्टने लिहिलं, सुप्रीम कोर्टने लिहिलं. म्हणून विनंती करायला आलो मी. आम्ही तुमच्याकडे जास्त विनंती करू शकतो. आमची आता पडती बाजू आहे, आम्ही सरकारमध्ये नाही आहे, बरं आम्ही विरोधी मॅडमचं असं म्हणणं आहे की हा एक प्रकारे एका पॉलिटिकलचा सिम्बॉल नाही, पॉलिटिकल पार्टीचा एका स्टंट आहे.
हो, येतो आपण. ते कशासाठी ते सांगा ना. सिम्बॉल आहे.
त्यामुळे भोंगे उतरवायची परवानगी जर कोर्टाने दिली असेल किंवा सुप्रीम कोर्टाने दिली असेल तर आम्ही यांना आमच्या सगळ्यांना सांगतो भोंगे उतरवा, पण अशा कुठच्याच ऑर्डरमध्ये असं लिहिलेलं नाहीये की भोंगे उतरवा. त्यामुळे पोलिसांनी जबरदस्ती भोंगे उतरवण्याची जाऊन विनंती करा.
अलाउड नाही देतोय.
माझा प्रश्न साहेब, आर्ग्युमेंट जर करायची असेल कोर्टात केल्यासारखी, समजा हे जज बसले तर
ठेवायचा का?
मी सांगू
मी हे असे आर्ग्युमेंट करू शकतो की तुम्ही असं खाण्यापेक्षा असं का करता, आम्ही तुम्हाला तर साऊंडच नको आहे ना.
नितीन भाई,
सुप्रीम कोर्टातर्फे ऑर्डर काय आहे, हायकोर्टातर्फे साऊंड. जे काय प्रॉब्लेम होता, ज्या पक्षाला प्रॉब्लेम होता त्या पक्षाला भोंगा लावण्याचा प्रॉब्लेम अजिबात नव्हता, त्यांना मुसलमानांचा प्रॉब्लेम नव्हता, त्यांना भोंग्याच्या आवाजाचा प्रॉब्लेम होता. आम्ही आवाज बंद केला, संपला प्रश्न इथे म्हटला. मग पोलिसांकडनं आता ही जबरदस्ती का की भोंगे उतरवा, कुठच्याच ऑर्डरमध्ये दिलेलं नसताना मॅडमचं असं म्हणणं आहे की भोंगे उतरवा, आम्ही कुठचाही भोंगा, एकही भोंगा धारावीचा उतरवला नाही. आणि देवेंद्र भारती साहेबांकडे मंगळवारी डिस्कशन झालं, त्यांनी सांगितलं की साऊंड परमिशन घेऊन तुम्ही वाजवा सुद्धा, पण डेसिबलमध्ये वाजवा, मी तुम्हाला सांगतो इथे, असं ते बोलले.
मॅडमचं असं म्हणणं आहे की पोलीस स्टेशन भोंगा उतरवायला जबरदस्ती का करते? विलेपार्ले जबरदस्ती का करते? कुठच्याही ऑर्डर दिलेली जात आहे मॅडमचा विषय.
म्हणजे
कायद्यामध्ये कुठच्याही हायकोर्ट ना सुप्रीम कोर्टची ऑर्डर की खाली भोंगे उतरवा, लाऊडस्पीकरचा साऊंड जो आहे तो बंद करा किंवा तो डेसिबलमध्ये वाजवा, एवढाच आहे विषय. त्यामुळे विनंती खासदारांकडनं आहे, त्या मुंबईच्या बाहेर म्हणून तुम्ही पाहिजे, तुम्ही ओळखता, तुम्ही फोन करू शकता की मुंबईच्या बाहेर कधी मी गुरुवारी येते, मी डिस्कस करते आणि आपण मग नंतर भोंगे उतरवू, एवढी विनंती फक्त आहे बस.
ठीक आहे, मग तुम्ही डिस्कनेक्ट केलंय तर द्या कल्पना हा.
रायटिंग में सब लोग सुनो मेरी बात.
नाही, डिस्कनेक्ट केलेलं आहे सर.
डिस्कनेक्ट यासीन भाई, 2 मिनिटं, मी तुम्हाला एक माणूस
नाही, ते
अभी लिख दो आप.
देतो, एक माणूस ज्याच्यावर तुम्ही FIR घ्या. ऐक काय म्हणतो यासीन भाई, कल के कल 1 बजे तक सब डिस्कनेक्ट करके सबको, नहीं
FIR नाही, आम्ही घेतलं तर हे काय?
डिस्कनेक्ट.
नहीं, राइटिंग में इधर लिख के देने का कि हमने डिस्कनेक्ट किया है. अगर हमारा कोई भी मंदिर या आवाज आती है आपको तो वहां के ट्रस्टियों के ऊपर FIR low. सविस्तर उत्तर देईल. असं आहे की हा जो भोंगा उतरवायचा जो आहे प्रश्न,
जाने दो, जो हो रहा कल कर देंगे.
एक मिनिट, हा एक पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही एक पॉलिटिकल पक्ष आहोत ज्यांनी 50-60 वर्ष हा देश चालवला आणि देशाला स्वातंत्र्य आणलं. आमचं असं म्हणणं आहे की हिंदू मुसलमानवर आम्ही काही बोलत नाही. आमचं असं म्हणणं आहे की कायद्यामध्ये तुम्ही जर सांगताय की उतरवा, तर आमच्याकडे तुम्ही हायकोर्टची किंवा सुप्रीम कोर्टची नोटीस दाखवा, ऑर्डर दाखवा की उतरवायला सांगितलंय. साऊंड बंद आहे, आम्ही सगळे साऊंड बंद करतो, आम्ही कायदा पाळणारे माणसं आहोत, आम्ही कायद्याचं पालन करतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट, आमच्या ज्या खासदार आहेत त्या सन्माननीय मुंबईच्या अध्यक्ष आहेत म्हणून उच्चार पण नाही करत, त्या खासदार आहेत, त्यांनी सांगितलं की 2-3 दिवसात मी येते, आम्ही संपवून टाकू विषय, संपला प्रश्न. आमची विनंती आहे, हे सगळं सांगून आमची विनंती तुम्हाला.
ठीक आहे, डिस्कनेक्ट हे करा, लिहून द्या.
डिस्कनेक्ट नाही सर.
मॅडम आल्यानंतर मी मॅडम ठीक.
बस बस बस.
MUMBAI ABTAK में इतना है। हमसे जुड़े रहें और हमारे चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। धन्यवाद।